सिडको परिसरातील कामटवाडे गावानजीक मीनाताई ठाकरे शाळेजवळ भर रस्त्यावर दोन मित्रांच्या क्षुल्लक कारणाहून वाद झाला, तेव्हा दोघंही मद्यधुंद अवस्थेत होते. भांडणाचं रूपांतर हाणामारीत होऊन यावेळी एका मद्यपीनं दुभाजकात पडलेली फरशी दुसऱ्याच्या डोक्यात घातल्यानं एकाचा मृत्यू झालाय. याबाबत अधिक माहिती अशी की मयत आनंद इंगळे आणि संशयित आनंद आंबेकर हे दोघे मित्र एकाच ठिकाणचे रहिवासी आहेत. त्रिमूर्ती चौक परिसरात एका हॉटेलमध्ये मद्यपान करत असताना तेथेच त्यांच्या क्षुल्लक कारणाहून हमरी तुमरी झाली. दोघांमध्ये बाचाबाची झाल्यानंतरही ते दोघे कामटवाडे गावापर्यंत सोबत आले. तेथेही दोघांमध्ये हाणामारी झाली. यावेळी इंगळे याच्या डोक्यात संशयित आंबेकरनं दुभाजकामध्ये पडलेली फरशी डोक्यात घातली. वर्मी मार लागल्यानं इंगळे गंभीर जखमी होऊन जमिनीवर निपचित पडला. काही नागरिकांनी तात्काळ अंबड पोलिसांना याबाबत सूचित केलं, तर गंभीर जखमी असलेल्या आनंद इंगळे यास उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता उपचार सुरू असताना आनंद इंगळे मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी घडली घटना विशद केली.
5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे.
मयत आनंद इंगळे यांच्या पश्चात आई वडील, बहीण भाऊ असा परिवार आहे. संशयितावर अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आनंद आंबेकर यास तात्काळ अंबड पोलिसांनी ताब्यात घेतलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.